जेव्हा फर्स्ट टाईम आलो होतो ना पुणेमध्ये, तेव्हा मी एवढा रडलो होतो ना, म्हणजे की मला पण जॉब पण नाही भेटत होती. आणि मला म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता मी सांगू पण नाही शकत ते मला त्या ते ते दिवस आठवतात ना.
बरोबर सांभाळून जा, सांभाळून या. बस बस बस. पैसे मोजू दे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे संडे गाईज आणि आज मम्मी पप्पा जाणार आहे वर्धाला परत. आणि आज आहे ट्रकचा आवाज आहे की काय आहे, आज आहे फादर्स डे. तो पप्पाला विश केला आहे आणि आम्ही चिकन घ्यायसाठी आलो आहे. पप्पा तिथं आहे. आणि आज मम्मी पप्पा जाणार आहे वर्धाला. 5:30ची त्यांची ट्रेन आहे, पुणे नागपूर एक्सप्रेस. तो त्यांच्यासोबत आज जेवढा वेळ आहे त्यांच्यासोबत तेवढा वेळ द्यायचा आणि ते जाणार परत वर्धाला. तो आम्ही चिकन घेतो आणि जे काही थोडं थोडं सामान घ्यायचं आहे आणि घरी जातो आणि थोडंसं गप्पा गोष्टी करतो आम्ही.
म्हणून तेवढीच आम्हाला भूक नाही आहे.
माझी आंघोळ वगैरे झाली आहे. रोहिणीताईनं जेवण केलं आहे, पप्पानं पण केलं आहे आणि मम्मीनं पण केलं आहे. आणि जेवणामध्ये आहे चिकनची भाजी. बघा, जेवण करतो मी आता. माझं जेवण वगैरे झालं आहे
कूलरचं पाणी देऊ का खाली करून?
ते बघा, बॅग्स वगैरे आणले. आता थोड्या वेळामध्ये आता निघतो आम्ही. आणि आता वाजले आहे 3:30 वाजायला येत आहे. थोड्या वेळात निघतो आता आम्ही. स्टेशनला ड्रॉप करायला जायचं मम्मी पप्पाला. अरे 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 अरे,
घे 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 लवकर घे.
अरे घे रे.
पाहू द्या ना पप्पा.
हा, दे पप्पी दे.
घे घे.
बरोबर सांभाळून जा, सांभाळून या आणि मस्त राहा.
पप्पा इथं बसा ना.
पैसा.
हां,
खाण्यापिण्याकडे लक्ष दे मस्त. सकाळी थोडीशी 7 वाजता उठली, काय घाई गडबड करायची नाही.
बसा ना, हात भरून द्या इकडे.
पैसे मोजू दे.
बस बस बस. पैसे मोजू दे.
बहुत पैसा है अपने पास.
लक्ष द्या, लवकर या.
हा, आत्ता लवकर.
हा,
मी तर पुढच्याच महिन्यात येतो रे बा.
आता एक काम करा नाही तो पप्पा, जर तुम्ही येणार आहे ना तर कधी पण येईन बेलायला. चला गाईस, आता आम्ही निघतो आई पप्पाला सोडवायला. ॲटो बुक केला होता, ॲटो पण आला आहे. तो आता सामान टाकतो ॲटोमध्ये आणि निघतो. रोहिणी त्या ॲटोमध्येच येणार, मी स्कूटीनं जातो यांना सोडवायला. हां, स्टेशनला आलो आणि पाऊस पण चालू झाला गाईस. मी पार्किंगला तिथं तिकडे लावली आहे स्कूटी. मी आई पप्पाकडे जातो आता. पाणी पण चालू झालं, बरं झालं लवकरात लवकर स्टेशनला आलो, मग पाणी चालू झालं, नाहीतर ओलं होतो आलो असतो आम्ही पावसामध्ये.
वाजून 35 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक Lokmanya Tilak Terminus to Kakinada has arrived at platform number 2. Jhelum Express तिच्या निर्धारित वेळेत 17 वाजून 20 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून जाणार आहे.
गाईज, आम्ही मम्मी पप्पाला ड्रॉप करून आलो आहे आणि आम्ही आता दूध आणि गोरसपाक बिस्किट. तुझ्या कुठला आहे? हां गाईज, मस्तपैकी आम्ही गोरसपाक बिस्किट आणि दूध पिलो आहे. आणि रोहिणीताई आणि आई पप्पा गेले आहे. कसं वाटतंय घर आता?
शांत शांत.
शांत शांत वाटतंय. निघाली ना त्याच्या गाडी? निघाली गाईज ट्रेन. सो गाईज, तुम्ही दिवसभरामध्ये बघितलं असेल असं असं झालं. आणि मी बाल्कनीमध्ये बसून आहे, खुर्ची टाकून मस्त व्ह्यूचा मस्त हे घ्यायचं, एन्जॉय करायचं. इथून प्लेन जातात साईडनं. आणि हा पाईप कुठून आला आहे? हो, वरून टंकीला लागला वाटते तो पाईप. सो गाईज, तुम्ही दिवसभरामध्ये बघितलं असेल की ब्लॉग कसा होता. आज आई पप्पा गेले आहे वर्धाला आणि ते खूप दिवसानंतर आले होते. ॲक्च्युली ते बोलले तर आम्ही थांबत होतो ट्रेन सुटे म्हणजे सुटणार त्या तिथपर्यंत, पण ते बोलणार की नको तुम्ही जा म्हणून. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, आई वडील आहे ते. मी जेव्हा फर्स्ट टाईम आलो होतो ना पुणेमध्ये, तेव्हा मी एवढा रडलो होतो ना, म्हणजे की मला पण जॉब पण नाही भेटत होती. आणि मला म्हणजे काय सांगू तुम्हाला आता, मी सांगू पण नाही शकतो ते. मला त्या ते ते दिवस आठवतात ना, मी स्वतः आठवण नाही करत ते दिवस. जेव्हा मी फर्स्ट टाईम आलो होतो ना, 2 दिवसासाठीच आले होते आई पप्पा, मला सोडवायसाठी आले होते. त्यानंतर ड्रॉप करायला रोहिणी ते अजून मीच होतो, त्यांना ड्रॉप केलं. ट्रेन निघाली, मम्मी रडत आहे, पप्पा पण थोडे, पप्पाच्या पण डोळ्यात पाणी आलं होतं आणि एवढा बेकार वाटत होतं गाईस. आणि मी त्या स्टेशनवर रडत आहे, रोहिणी ते मला सांभाळत आहे, म्हणजे एवढं बेकार, म्हणजे एकटा पडलो होतो मी.
तर मग गाईस काय कळा नाही, म्हणजे कधी मी कधी राहिलोच नाही. मी आई पप्पा एकटं म्हणजे जास्तीत जास्त राहिलोच नाही. कामावर पण गेलो तर मग वाटायचं ना की हा आज कामावर गेलो, उद्या आपल्याला घरी जायचं. एक दोन दिवस ठीक आहे, बट पुणेला इकडं करिअर करायसाठी या, जॉब करायसाठी या, त्यामुळे खरं वाटत नव्हतं. खूप रडलो होतो गाईस मी स्टेशनला. मला ते दिवस आठवतं तर मी आठवणच नाही करत ते दिवस. असं झालं होतं त्या टाईम गाईस. मग आता काही नाही, पप्पाला बोललो होतो की टेन्शन नका घेऊ, बरोबर जा म्हणून. ठीक आहे म्हणे, तुम्ही जा. मग मम्मीला पण भेटलो, पप्पी वगैरे घेतली मम्मीची. काही नाही, आम्हाला पैसे पण दिले <laughs> ते गाईस. सो असा होता गाईस आमचा ब्लॉग आजचा. चला फॅमिली आहे, परत ते येणारच फॅमिली. त्यांना आता इकडं आपलं घर आहे तर काही नाही, त्यांना येणं जाणं येणं जाणं एक महिन्याला 2 महिन्याला येतच राहतात ते. तर काही नाही, त्यांना यायचं, त्यांची लेकरं इकडे येतात, ते येणारच पुणेमध्ये. सो दिवसभर गाईस असा होता आमचा ब्लॉग. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो आता. उद्याचं परत आपलं रुटीन 9 to 6 job. <laughs> So मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि मेन इम्पॉर्टंट, आज आहे फादर्स डे. सो पप्पाला विश केलं होतं मी फादर्स डेचं आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, तो अपलोड पण केला आहे मी यूट्यूबला, इंस्टाग्रामला पण. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. चला, असंच राहू दे तुमचं प्रेम. बाय.